नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. पुणे दौऱ्यावर असताना विविध प्रशिक्षण कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्याचे नवीन प्रशिक्षण धोरण तयार करून त्याचा आराखडा तातडीने सादर करा अशा सूचना मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. या बैठकीस नागपूर, औरंगाबाद, अमरावती, kolhapur, पुणे, नाशिक आणि ठाणे या परिमंडळातील सर्व प्राचार्य तसेच पब्लिक हेल्थ इन्स्टिट्यूट नागपूरचे संचालक उपस्थित होते. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून 28 पर्यटकांच्या हत्या केल्या. त्यांच्या निषेधार्थ आज ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीनं तावडे हॉटेल चौकात पाकिस्तानी ध्वजासह अतिरेक्यांची प्रतिमा असलेले पोस्टर जाळून तीव्र निषेध करण्यात आला. तसेच हल्ल्यात मृत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसैनिकांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक शारंगधर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आज संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी 2 दिवस चालणाऱ्या या शिवजयंती उत्सवादरम्यानच्या कार्यक्रमाची माहिती शारंगधर देशमुख यांनी दिली.
संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीने 2025 साली प्रतिवर्षीप्रमाणे पारंपरिक शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्यामध्ये दरवर्षीच आम्ही पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वाद्य असतील, पारंपरिक मर्दानी खेळ असतील, असे पारंपरिक सर्व शिवकालीन शिवविचाराचे लोक एकत्र येऊन ही शिवजयंती साजरी करत असतो. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य देखावा, त्याचबरोबर दिनांक 28/4/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मूर्ती ही मोटारसायकल रॅली काढून रिंग रोड शिवाबाजार चौक ते इराणी क्रशर खण ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन केली जाणार आहे त्या ठिकाणी पर्यंत मिरवणुकीने ही मूर्ती या ठिकाणी आणली जाणार आहे. त्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण, महिला, माता भगिनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी यामध्ये मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करून या ठिकाणी यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर 29/4/2025 रोजी सकाळी 10 वाजता महिलांच्या सहभागातून या ठिकाणी जन्मसोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 28 तारखेला 6 वाजता हिंदू प्रतिष्ठान मर्दानी आखाडा यांच्या वतीने पारंपरिक मर्दानी खेळ हे या ठिकाणी दाखवले जाणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय, संध्याकाळी ठीक 7 वाजता छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील राजा शिवछत्रपती महानाट्य हे उपनगरातील सर्व कलाकार घेऊन उपनगरातील कलाकारांना वाव मिळावा असे एक धोरण स्वीकारून संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी एक महानाट्य सादर केलं जाणार आहे.
संयुक्त उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी प्रत्येकाच्या मनामनात आणि घराघरात शिवविचार पोहोचवण्याच्या भावना शिवजयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष अनिल इंगळे यांनी व्यक्त केल्या. तसंच या शिवजयंती निमित्त वेगवेगळे कार्यक्रम राबवणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
छत्रपतींचा काळ आठवण्यासाठी या ठिकाणी महानाट्याचं नियोजन केलेलं आहे. तसं हे महानाट्य यापूर्वी बऱ्याच जणांनी आयोजित केलं, परंतु एखादं मंडळ हे महानाट्य 2 ते 2.5 तासाचं महानाट्य आहे. शिवजन्म काळापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत छत्रपतींच्या आयुष्यामध्ये घडलेले वेगवेगळे प्रसंग आहेत. छत्रपतींनी केलेला जो विचार आहे तो येणाऱ्या पिढीला एक प्रेरणादायी विचार आहे आणि हा प्रेरणादायी विचार प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचावा असा देशमुख साहेबांचा एक अट्टहास होता आणि त्या विचाराला धरूनच आम्ही उपनगरामध्ये काम करणाऱ्या जवळपास सर्व मंडळाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ, तरुण मुलं, तरुण मुली आणि शाळेचे विद्यार्थी सुद्धा अगदी हिरिरीने याच्यामध्ये भाग घेतात. अनेक जण प्रोत्साहन देतात की साहेब तुम्ही हे जे करता हे खरोखर दिशावर्धक आहे. माझी सर्वांना या उत्सव कमिटीचं यावर्षीचा अध्यक्ष म्हणून अगदी कळकळीची विनंती आहे. मित्र हो, 28 तारखेला संध्याकाळी या बाईक रॅलीमध्ये तुम्ही आवर्जून सहभागी व्हावं. छत्रपतींची मिरवणूक म्हणजे स्वतःच्या आत्मीयतेची, स्वतःच्या अस्मितेची एक ती मिरवणूक आहे. तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर 29 तारखेला जे महानाट्य होत आहे या महानाट्याचा आनंद घेण्यासाठी आणि त्याच ठिकाणी मर्दानी खेळ जे आहेत, ज्या खेळांची नावं आज दुर्मिळ होत चाललेली आहेत, मुलांना माहीत नाही आहे की आमचे छत्रपती कसे होते. गडकोट बघितल्यानंतर, खेळणी बघितल्यानंतर आपलं स्फुल्लिंग जागं व्हावं, चेतना जागे व्हाव्यात, इतकं सुंदर पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या दिवशी 7 वाजता या ठिकाणी महानाट्याचा प्रयोग आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही मर्दानी खेळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा उपनगरातील सर्व तरुण मंडळांना, सर्व ज्येष्ठ माता भगिनींना विनंती करतो की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि यातून तुम्ही जाताना प्रेरणा घेऊन जावी, आम्हाला आशीर्वाद द्यावा व पुढचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुंदर करण्यासाठी आम्हाला तुमच्याकडून प्रेरणा मिळेल एवढं मी बोलतो. धन्यवाद.
पेठवडगावमध्ये काल श्री संत बाळूमामा भंडारा उत्सव संपन्न झाला. आदमापूर नंतर पेठवडगावमध्ये 1994 मध्ये समाजातील लोकांच्या पुढाकाराने बिरदेव चौक इथं श्री संत बाळूमामा मंदिर स्थापन करण्यात आले होते.
त्यानंतर गेली 34 वर्ष इथं अखंडपणे भंडारा उत्सव आणि महाप्रसादाचे आयोजन सुरू आहे. शुक्रवारी सकाळी 7 वाजता मिरवणुकीला प्रारंभ झाला. त्यानंतर पालखीची नगर प्रदक्षिणा होऊन महाप्रसादाला सुरुवात झाली. सुमारे 10,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याचं उत्सव कमिटीने लाईव्ह मराठीशी बोलताना सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या परभणी दौऱ्यावर आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हा नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी बोलताना अजित पवार यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच दम दिला. डीपीसीच्या निधीत गडबड झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांनाही सोडणार नाही असा सज्जड दम त्यांनी यावेळी दिला. सध्या अजित पवारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
उपमुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्यामध्ये खूप काही गोष्टी जर चुकीच्या कोण करत असतील तर त्याला आळा घालायचा आणि योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी कामं झाली पाहिजे. आज डीपीसीला राज्याचा नियोजन खात्याचा मंत्री म्हणून यंदा मी 21,000 कोटी रुपये दिलेले आणि तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथलं लोकसंख्या, या सगळ्याचा विचार करून मी त्याचं वाटप त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल लोकप्रतिनिधींना, याच्यातले काही काही लोकप्रतिनिधी फार बऱ्याच वर्षापासून प्रतिनिधित्व करतात. पूर्वीच्या काळात एवढा मोठ्या प्रमाणावर निधी हा जिल्हा नियोजनला मिळत नव्हता, ज्याला आपण आता डीपीसी शॉर्ट फॉर्म केलेला आहे, परंतु आता तो आम्ही दिलेला आहे. त्या निधीच्या संदर्भामध्ये मला प्रत्येक गोष्ट व्यवस्थितपणे झाली पाहिजे. काही काही ठिकाणी मला अनुभव महाराष्ट्रात आलेला आहे की तिथं चुकीच्या सवयी आहेत, त्यामध्ये गडबड केली जाते. मी त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पण सोडणार नाही, डीपीओला पण सोडणार नाही. सगळे डीपीओ माझ्याच अंडर त्या ठिकाणी येतात. जर कुणी काही चुकीचं वागलं तर दादा मी काय करणार, अमुक सांगितलं तमुक सांगितलं. तुम्हाला शासनामध्ये आम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, तो योग्य पद्धतीनं काम करण्याच्या करता दिलेला आहे. आमची जशी जबाबदारी सरकार चांगल्या पद्धतीनं चालवायचं, तसं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अधिकारी म्हणून तुमची आहे. तुम्ही जर कोणी मनामध्ये आणलं की काय हे बोलून जातील परत आपलं आपल्याला, पण मला जर कचाकच सापडला तर त्याला असा तसा सोडणार नाही.
आता पुन्हा एकदा 15 वर्षानंतर कोल्हापूरकरांचे मनोरंजन करण्यासाठी ग्रेट बॉम्बे सर्कस सज्ज झाले. वेगवेगळ्या खेळ सादर करत निखळ मनोरंजन करण्यासाठी ग्रेट बॉम्बे सर्कस कोल्हापूरकरांच्या भेटीस आला आहे. आपल्या kolhapur शहरामध्ये शुक्रवारी बॉम्बे सर्कसची सुरुवात झाली आहे. कोल्हापुरातील अरविंद ख्रिश्चन मैदानावर हे सर्कस सुरू झाले आहे. या सर्कसच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना धमाल मनोरंजन अनुभवता येणार आहे. शुक्रवारी या सर्कसचे उद्घाटन लहान मुलांच्या हस्ते करण्यात आले. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे सध्या पुणे दौऱ्यावर आले. काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्यानंतर JP Nadda Pune दौऱ्यावर असल्यानं त्यांच्या या दौऱ्याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिले. आज सकाळीच नड्डांनी पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात जाऊन पूजा आरती केली.
त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना नड्डांनी पहलगामच्या भ्याड हल्ल्यातील दोषींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात चोख प्रत्युत्तर देणार असा इशारा दिलाय. यासाठी देवाचा आशीर्वाद असावा म्हणून गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी आल्याचं नड्डा यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून चांगल्याच रंगल्या आहेत. आता पुन्हा एकदा या चर्चांना उधाण आलंय. याचं कारण आहे ShivSena ठाकरे पक्षाच्या एका सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टचं. वेळ आली आहे एकत्र येण्याची मुंबई आणि महाराष्ट्रासाठी. शिवसैनिक तयार आहेत महाराष्ट्र अस्मितेच्या रक्षणासाठी, असं या पोस्टमध्ये लिहिले. सध्या या पोस्टची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मंत्री नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांचा समाचार घेतलाय. पहलगाम दौऱ्यावरून राऊतांनी एकनाथ शिंदे, गिरीश महाजनांवर टीका केली होती. यावर बोलताना नितेश राणेंनी राऊतांसह ठाकरेंनाही खडे बोल सुनावलेत. ते काश्मीरला गेले होते, तुमच्या मालकासारखे लंडनला गेले नाहीत, असा टोला राणेंनी लगावलाय.
एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे गिरीश महाजन साहेब काश्मीरला तरी गेले होते, त्याच्या मालकासारखे लंडनला जाऊन बसले नाहीत. आज एवढा मोठा दहशतवाद हल्ला झालाय, बाळासाहेबांचा मुलगा एक साधा निषेधाचा शब्द बोलू शकत नाही. म्हणून आम्हाला आमच्या गिरीश महाजन साहेबांवर, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांवर, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर जे प्रत्येक मिनिटा मिनिटाची माहिती घेते, आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आणि लंडनवर बसून हे सगळ्यांची जी काही मजा बघतायत ना, त्या उद्धव ठाकरेचा धिक्कार करतो आम्ही.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.